दिंडोरी वृत्तांत, वेध नव्या युगाचा.
भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे देशव्यापी संपात सुरगाणा येथे रास्ता रोको आंदोलन. सुरगाणा तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करा, माजी आमदार जीवा पांडू गावित यांनी केली मागणी. सुरगाणा तालुक्यात दोन महिने संततधार पावसामुळे पेरण्या झालेल्या नाहीत. खरीपाची शेती पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे. त्यामुळे शासनाने याची त्वरित दखल घेत ओला दुष्काळ जाहीर करावा. तसेच केंद्र सरकारची कामगार शेतकरी विरोधी धोरणे हाणून पाडा, असे प्रतिपादन भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे आयोजित देशव्यापी संपात मार्गदर्शन प्रसंगी माजी आमदार जे पी गावित यांनी केले. यावेळी उंबरटांड रस्त्यावर नूतन पोलीस ठाणे इमारतीजवळ रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या संपात सुभाष चौधरी, जनार्दन भोये, भिका राठोड, उत्तम कडू, विजय घांगरे, चंद्रकांत वाघेरे, भास्कर जाधव, संजय पवार, सुभाष भोये, भरत पवार, श्याम पवार, अंगणवाडी संघटना अध्यक्ष मंजुळा गावित, परशुराम गावित, आशा स्वयंसेविका प्रमुख बेबी गवळी, मंजुळा धूम सह तालुक्यातील सरपंच, कामगार, शेतकरी सहभागी झाले होते. माजी आमदार जे पी गावित म्हणाले की केंद्र सरकारने कामगार श्रमसंहिता विरोधी केलेले चार कायदे हे अन्यायकारक आहेत. जनसुरक्षा कायदा हा जनतेच्या विरोधात आहे. सर्वसामान्य जनतेच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारा आहे. या कायद्यान्वये अभिव्यक्ती स्वातंत्र्य हिरावून घेतले आहे, अशी टीका त्यांनी केली. या संपात कृषी विभाग, पाणी पुरवठा, जलजीवन मिशन, सार्वजनिक बांधकाम, शिक्षण, आरोग्य, एकात्मिक बालविकास योजना, करवण प्रकल्प कार्यालय, आदिवासी विकास योजना या बाबतीत अधिकारी यांनी आपापल्या विभागाची माहिती संपक्यांना दिली. पाच मे पासून पावसाची संततधार सुरू आहे. तलाठी कृषी सहाय्यकाने पेरणीचे क्षेत्र सर्वेक्षण करावे. खरीप हंगामात शेती केली जाते, केवळ एकच पीक घेतले जाते, याचा अहवाल शासनाकडे सादर करावा, अशी मागणी केली. आदिवासी विकास विभाग व समाज कल्याण विभागाचा निधी लाडक्या बहिणींना देण्यासाठी वापरला जातो. वनजिनीची मोजणी केली जात नाही. प्रमाणपत्रावर क्षेत्र आहे तेवढी मोजणी न करता कसात असलेली ताब्यातील जमीन मोजून मिळाली पाहिजे. त्याचा सातबारा तयार झाला पाहिजे. अंगणवाडी कार्यकर्ती, आशा, पोषण आहार कर्मचारी यांना वेतनानुसार पगार देण्यात यावा. पावसामुळे पेरणी होऊ शकली नाही. सतत अतिवृष्टीमुळे पिके धोक्यात आली आहेत. शासकीय आश्रमशाळेत शिक्षक नसल्याने
पाहिजे, ही आपल्या जनतेच्या वतीने मागणी आहे. त्याचबरोबर आता उल्लेख केला आपल्या सुभाष चौधरींनी, जल जीवन मिशनच्या योजना ज्या ज्या गावांमध्ये पाण्याचा दुष्काळ आहे, तिथं पाणी मिळत नाही, अशा ठिकाणी सरकारने जलजीवन मिशनची योजना मंजूर केली तीन वर्षापूर्वी. इथं त्याचा आराखडा तर के के पवार इथं सभापती होते, त्यावेळेस असे गावांचा म्हणजे यादी ही पाठवली होती आणि ती यादी मंजूर होऊन आली. त्याच्यानंतर त्याच्यावरती जलजीवन मिशनच्या माध्यमातून पैसे धरले गेले. इस्टिमेट ठेकेदार म्हणजे नेमून इस्टिमेट बनवली, अव्वाच्या सव्वा इस्टिमेट बनवली. एकही योजना पंचवीस लाखाच्या खाली नाही. गावातल्या गावात पाणी पुरवठा करायचा असेल तरी मोठी योजना तिथं दाखवली गेली.
दिंडोरी वृत्तांत वेध नव्या युगाचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनली सबस्क्राईब करा व लाईक करा.